नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये Sam, Mam आणि S O W अगदी एका मिनिटात आपल्याला कसं पाहता येईल, कारण की आत्ता आपल्याला जो आपण ऑफलाईन अहवाल देत आहोत तर त्या अहवालाला आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे आपण वजनं नोंदवलेली असतात तर त्याच्यातलंच आपल्याला ग्रेडेशन आता त्याला द्यायचं आहे, कारण ते आणि हे टॅली व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे अगदी एका मिनिटामध्ये तुम्ही पाहू शकता आणि त्याच्यावरून तुम्हाला कुठंच बघायची गरज नाही. पोषण ट्रॅकरमध्ये जा आणि लगेच तुम्ही कोणालाही तुम्हाला Sam मॅमची माहिती द्यायची असेल किंवा एस ओ डब्ल्यूची माहिती द्याय द्यायची असेल तर तुम्ही अगदी एका मिनिटात काढून देऊ शकता. तर बघा, आपल्याला सर्वप्रथम डॅशबोर्डवर क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला अर्धी माहिती मिळणार आणि बाकीची माहिती मध्ये. तर बघा, आपण डॅशबोर्डला जेव्हा जातो तर स्क्रोलिंग करत खाली जायचं. बघा, असं स्क्रोलिंग करत खाली यायचं आणि खाली आल्यानंतर बघा तुम्ही बघू शकता की तुम्हाला आता इथं वरच ही माहिती मिळणार आहे. ह्या आधी देखील व्हिडिओमध्ये मी सांगितलं, परंतु आपल्या बऱ्याचशा भगिनींपर्यंत हा हा तो व्हिडिओ गेलेला नाही आणि Mam पण कसे बघायचे. आता इथं जर तुम्हाला हा आकडा दिसत आहे तर ही कमी वजनाची बालकं आहेत, म्हणजेच एस ओ डब्ल्यूची, म्हणजे बालक हे वयानुसार बालकाचं वजन हे खूपच कमी आहे, त्याला आपण एस ओ डब्ल्यू म्हणतो. आणि त्याच्यानंतर हे Sam म्हणजे उंचीनुसार बालकाचं वजन खूप कमी आहे तर त्याला आपण Sam म्हणतो. मग इथं तुम्हाला फक्त Sam मिळणार, Mam मिळणार नाही. आणि इथं तुम्हाला फक्त एस ओ डब्ल्यू मिळणार, एम ओ डब्ल्यू मिळणार नाही. तर आपण एस ओ डब्ल्यू शक्यतो आपल्याला एस ओ डब्ल्यू, Sam आणि Mam ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला लगेच एस ओ डब्ल्यूच्या बालकाची माहिती लगेच मिळणार. बघा, अशा पद्धतीने क्लिक केल्यावर आता एस ओ डब्ल्यूचे म्हणजे तीन बालकं आहेत, तर यांचं तुम्ही वजन कधी भरलं, किती वजन किती आहे, उंची क किती आहे, सगळी माहिती तुम्हाला इथं मिळून जाणार. त्याच पद्धतीने मग तुम्ही इकडं सॅमच्या बालकाच्या याच्यावर क्लिक केलं, तुमचे सॅमचे जेवढे असेल त्याच्यावर क्लिक केलं का सॅमच्या बालकाची देखील अशा पद्धतीनं माहिती ही ओपन होणार. आपण सहज त्याची माहिती ही ह्या पद्धतीनं देऊ शकतो. आता आपण बॅकवर जाणार आणि त्याच्यानंतर आता तुम्हाला मध्ये देखील जास्त शोधायची गरज पडणार नाही. बघा भगिनींनो, आता आपल्याला मॅमची बालकं बघायची आहेत तर ती मॅमची बालकं मात्र आपल्याला इथं मिळणार नाहीत. मग ती मॅमची बालकं आपण कुठं बघायची, तर मॅमची बालकं तुम्हाला बेनिफिशरीजमध्ये अगदी हे देखील तुम्हाला मध्ये जायची गरज नाही, फक्त आपल्याला बेनिफिशरीज ओपन करायचं आहे. आणि बेनिफिशरीज ज्यावेळेस आपलं बेनिफिशरी जेव्हा आपण ओपन करू तर ते ओपन केल्यानंतर आपल्याला माहिती असतं की आपलं कुठल्या वयोगटामध्ये लाभार्थी कुपोषित आहे. तर आपल्याला फक्त काय करायचं आहे त्याच्या त्याच्यामध्ये जाऊन आपल्याला बघून घ्यायचं. बघा, आता मी तीन ते सहामध्ये माझं बालक आहे तर मी तेच तुम्हाला दाखवलं, किंवा आपण सगळे मॉड्यूल पाहून बी घेतले तरी आपण आरामात ते आपले तीन मॉड्यूल आहेत, तीन मॉड्यूलमध्ये तुम्ही स्क्रोलिंग करत जा आणि बघा. तर आपल्याला काय करायचं, असं स्क्रोलिंग करत जायचं. बघा, ह्या पद्धतीने स्क्रोलिंग करत जायचं. बघा, आपल्याला ह्या पद्धतीने आपण पाहू शकतो. बघा, आता इथं जर तुम्ही पाहिलं तर बघा, हे पिवळं राऊंड आहे, याचा अर्थ हे बालक मॅमचं आहे. फक्त लाल आणि पिवळा राऊंड हा Sam/Mamचं वरच आहे, तुम्हाला मध्ये जायची गरज नाही. मध्ये जाऊन तुम्हाला त्या बालकाची सगळी माहिती मिळणार. बघा, अशा पद्धतीने हे दुसरं बालक, म्हणजे पिवळा राऊंड जर असा असेल तर हे बालक मॅमला आहे, वरच तुम्हाला मॉड्यूलच्यामध्ये जाऊन कळून जाणार आहे. आणि त्याच पद्धतीने आता आपण बॅक जाऊन मी तुम्हाला सॅमचं देखील बालक दाखवते. तर ते आहे माझं सहा महिने तर तीन वर्ष वयोगटामध्ये. आता त्याच्यात आपण क्लिक करून तिथं देखील स्क्रोलिंग करत जायचं, मध्ये बघायची गरज नाही. जर तुम्हाला वरचे वर आकडे द्यायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने अहवालामध्ये देखील तुम्ही या पद्धतीने माहिती देऊ शकता. अगदी सोपी पद्धत आहे S U W Sam/Mam पाहण्याची. तर बघा, याला देखील स्क्रोलिंग करत जायचं अशा पद्धतीनं. अगदी वरच तुम्हाला सॅम किंवा मॅम, सॅम आणि एस यू डब्ल्यूची माहिती जरी वर मिळत असेल तरी आपल्याला इथं देखील तुम्ही पाहू शकता. आता लाल राऊंड म्हणजे हे बालक सॅमचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधील जे आपलं प्रामुख्यानं कुपोषण आहे ते म्हणजे Sam, Mam आणि एस यू डब्ल्यू हे तुम्ही आरामात पाहू शकता. आणि याच्यानंतर तुम्हाला M C M, S C M असं पूर्ण बघायचं असेल तर तुम्ही इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला बालकाचं बघा, तुम्हाला बालकाचं तिघही श्रेण्या ह्या दिसतात. मी यादीमध्ये व्हिडिओमध्ये देखील स्पष्ट केलं. बघा, ही लुकडेपणाचा प्रकार म्हणजे सॅमला आहे बालक. बघा, लुकडेपणाचा प्रकार म्हणजे हे बालक सॅमला आहे. त्याच्यानंतर बुटकेपणाचा प्रकार म्हणजे मॉडरेटली स्टंट स्टंटेड म्हणजे एम सी एम आहे. आणि त्याच्यानंतर कमी वजनाचं म्हणजे वयानुसार बालकाचं वजन कमी आहे म्हणजे सिव्हिअरली अंडरवेट म्हणजे एस ओ डब्ल्यू आहे. म्हणजे बालक एस ओ डब्ल्यू पण आहे, सॅम पण आहे आणि एम सी एम पण आहे. तर तुम्ही जर प्रत्येक बालकाचं जर तुम्हाला अगदी अद्ययावत श्रेणी बघायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने देखील पाहू शकता. आणि याच्यावरूनच आपल्याला ऑफलाईन अहवाल देखील भरायचा आहे. म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन असा अहवाल आपला ह्या पद्धतीने आपण मॅच करू शकतो. आणि जे बालक सॅमचं आहे तर ते सॅमचं किंवा एस ओ डब्ल्यूचं बालक असेल तर त्या बालकाच्या खाली तुम्ही बघू शकता की त्या बालकाला आपल्याला संदर्भ सेवा द्याय द्यायची. तर मग आपल्याला काय करायचं आहे त्याच बालकाला की याच्यावर क्लिक करून मग पुढे माहिती येते. याचा मी व्हिडिओ केलेला आहे. आज मी फक्त तुम्हाला कुपोषण कसं पाहायचं हे सांगते. सॅमचं बालक असेल, मॅमचं बालक असेल किंवा एस ओ डब्ल्यूचं बालक असेल त्याच्याच खाली संदर्भ सेवा बघा, संदर्भ स्थिती दिली जाते आणि इथून तो फॉर्म आपल्याला सबमिट करायचा. वाटल्यास बघा आपण याच्यावर क्लिक करू. क्लिक करून तुम्ही पाहू शकता, कारण की माझ्या ह्या बालकाला माझी संदर्भ सेवा दिली गेलेली आहे. तुम्ही ज्याच्यावर क्लिक करणार याच्या पुढचा फॉर्म ॲटोमॅटिक ओपन होतो. आता एखादं नवीन बालक असेल तर ते नक्कीच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. तर अशा पद्धतीने तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तीव्र कुपोषित बालकं, Sam/Mam बालकं अशा पद्धतीने शोधता येतील आणि तेच बालकं शोधून आपण मासिक अहवालाच्या मीटिंगला द्यायचं आहे. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंट करा, नक्कीच मी माझ्या परीने उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.